नमस्कार मंडळी, my marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहू फ्लावर वाटाणा बटाटा याचा रस्सा कसा करायचा ते पाहू. तर त्यासाठी साहित्य काय काय लागते ते पहा. त्यासाठी एक वाटी फ्लावर स्वच्छ निवडलेला तुकडे करून घेतलेला आहे. बटाटा अर्धी वाटी घेतला आहे, वरची साल काढून तुकडे करून. अर्धी वाटी हिरवे वाटाणे घेतलेत, अर्धी वाटी कांदा घेतला आहे बारीक चिरून, अर्धी वाटी टोमॅटो घेतला आहे चिरून, कोथिंबीर अर्धी वाटी, खोबरं लसूण आलं कोथिंबीर पेस्ट दोन चमचे घेतलेले आहे, मीठ एक चमचा घेतले, आपण चवीनुसार घेऊ शकता. पाणी गरजेनुसार लागणार आहे, तेल दोन चमचे घ्यायचे आहे. फोडणीसाठी मोहरी एक चमचा लागणार आहे, जिरे एक चमचा लागणार आहे. तसेच मसाला घालण्यासाठी जिरेपूड अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला या चमच्यानं चार चमचे घेणार आहे. तर तुमच्या आवश्यकतेनुसार तिखट मिठाचा अंदाज घेऊन तुम्ही घालू शकता. तर कसा कशी करायची फ्लावर बटाटा वाटाण्याची रस्सा ते पाहू. छोट्या कुकरमध्ये मी दोन चमचे तेल घातले, मोहरी एक चमचा घातलेला आहे, जिरे एक चमचा घातलेला आहे, कांदा घालते. कांदा भाजत आलेला आहे, टोमॅटो घालायचा आहे, त्याच्यानंतर बटाटे घालायचे आहेत, हिरवे वाटाणे घालायचे आहेत, त्यानंतर फ्लावर घालायचा आहे धुतलेला. सर्व तेलात भाजून घेतल्यानंतर हा खोबरे कोथिंबीर मसाला तयार करून घेतला आहे, लसूण कोथिंबीर खोबऱ्याचा तो घातला आहे, तो दोन चमचे. त्याच्यानंतर मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर चार चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे, तीन चार, हळद अर्धा चमचा घालायचा आहे, धनेपूड जिरेपूड अर्धा अर्धा चमचा घालायचा आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर थोडी घालायची, पाणी दोन वाट्या घालणार आहे मी, ही दुसरी वाटी. दोन शिट्टी द्यायची आहेत कुकरला. फ्लावर वाटाण्याचा रस्सा पाहू. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरला.
मस्त शिजलेला आहे फ्लावर, वाटाणा खूप छान शिजलेला आहे. तुम्हाला दाखवते. फ्लावर शिजलेला आहे, कट होतोय. वाटाणा पण शिजलेला आहे आणि बटाटा पण शिजलेला आहे. बटाटा पण कट होतोय, शिजलेला आहे. मस्त रस्सा झालेला आहे. आपला बटाटा वाटाणा आणि फ्लावरचा रस्सा मस्त झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे संपूर्ण व्हिडिओ पाहत चला. Thank you.